सीना नदीला महापूर वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आज रविवार अठ्ठावीस सप्टेंबर दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास सीना नदीत येणाऱ्या विसर्गामध्ये वाढ झाली आहे. यामुळे नागरिकांची धडकी भरली आहे. पुराचे अपडेट आपण राजनीती चॅनलच्या माध्यमातून पाहत आहात. अद्याप जर आपण राजनीती चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील. आज दुपारी दोन वाजता आलेल्या अपडेटनुसार सीना नदीच्या विसर्गात मोठी वाढ झाली आहे. सीना कोळेगाव धरणामधून येणाऱ्या विसर्गात वाढ झाली आहे. सीना कोळेगावमधून तब्बल ऐंशी हजार आठशे क्युसेकने विसर्ग येत आहे, तर चांदणी नदीमधून अठरा हजार पाचशे अठ्ठावीस क्युसेकचा, खासापुरीमधून सतरा हजार एकशे एकोणऐंशी क्युसेक, भोगावतीमधून चौतीस हजार आठशे क्युसेकचा विसर्ग येत आहे. सीना नदीमध्ये सध्या एकूण एक लाख एकावन्न हजार तीनशे सतरा क्युसेकचा विसर्ग येत आहे. यामुळे सीना नदीला पुन्हा महापूर येण्याची शक्यता वाढली आहे.